नमस्कार, मी दिव्या, Divya's veggies Vibesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज पाहणार आहोत शेवग्याची रस्सा भाजी, एकदम चमचमीत आणि झणझणीत, खायला खूप अप्रतिम. कशासोबतही खाऊ शकता, भाकरी, चपाती, भातासोबत खूप सुंदर अशी लागते चव. पाहूयात, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी ते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आणि सालं काढून घेतलेलं आहे, चिरून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला 2 ग्लासमध्ये इथं शेवगा घातलेले आहे, पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण शिजवायचं आहे थोडेसे शेवगा. आणि मीठसुद्धा चवीनुसार थोडंसं घातलेलं आहे. आणि आपल्याला ते शिजल्यानंतर पुन्हा आपल्याला कडे ठेवायचे आहे. तेल घातलेलं आहे 2 ते 2.5 चमचे इतकं. आणि तेल छान तापलं की मग आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान खमंग असे फुलले पाहिजे सर्व. आणि जिरं मी जरा जास्त वापरते आणि तुम्हाला मोहरी आवडत असेल तर घालू शकता, मी नाही घातला, मला नुसतं जिऱ्याचीच आवडते फोडणी. आणि ते कांदे घातलेले आहेत, मध्यम आकाराचा एक कांदा चिरलेला बारीक असा. आणि हे सुद्धा छान असं परतून घेऊयात, हलकंसं मध्यम आचेवरच आपण छान असं परतून घेऊयात. आणि खूप सुंदर होती भाजी खायला तर अप्रतिम. आणि आता मी चवीपुरतं मीठ वापरते, अगोदरसुद्धा थोडंसं मीठ घातलेलं होतं आपण. आणि रश्श्याला छान चव येते शेवगामध्ये. आणि आता थोडंसं घालायचं आहे मीठ, जे आहे ते आपल्याला गरजेनुसारच चवीनुसारच घालायचं आहे, व्यवस्थित चेक करून. आणि आता टोमॅटो घातलेला आहे, 2 टोमॅटो घातलेले आहेत लाल असं चिरून बारीक. आणि छान असं हे पण परतून घेऊयात. आणि मऊ होईपर्यंत आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत छान असं. पाहू शकते टोमॅटो आपले सॉफ्ट होत आहेत. आणि आता मी सुके मसाले घालते, हळद घालते पाव चमचा इतकं. आणि कांदा लसूण मसाला घालते 2 ते 2.5 चमचे इतकं टीस्पून. आणि तुमच्याकडं जर का काळा मसाला असेल साठवणीचा तो सुद्धा घालू शकता, माझ्याकडे तो नाही आहे त्याच्यामुळे मी कांदा लसूण मसालाच घातलेला आहे, चव छान येते. आणि तुमच्याकडे गरम मसाला असेल तोही घालू शकता आता या स्टेजला, छान लागतो चवीला. आणि कस्तुरी काश्मीरी लाल मिरची पावडर असेल तो सुद्धा रंगासाठी वापरू शकता. तुम्ही दाण्याचं कूट घातलेलं आहे इथं 2 चमचे, छान असं हलवून घेऊयात. अजून मी पुढे थोडंसं घालते आहे 2 ते 3 चमचे. एकदम साधी सोपी भाजी करत आहोत आपण. आणि जो वाटणाचा आहे तो सुद्धा आपण नेक्स्ट टाईम बघूयात. आता मी एकदम साधी सिंपल सोपी अशी एकदम फास्टमध्ये म्हणजे कमी वेळात एकदम खायला रुचकर अशी भाजी करतो आपण, खूप कमी वेळात झटपट अशी. दाण्याचं कूट घालते मी अजून एक 2 ते 2 टेबलस्पून इतकं मी घातलेलं आहे पुन्हा. आणि छान असं मिक्स करून घेऊया लो फ्लेमवरच, अगदी तेल सुटेपर्यंत.
खूप सुंदर लागते भाजी खायला तर अप्रतिम, एकदम चमचमीत. मला तर फार आवडते शेवग्याची भाजी. कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता मी जे शेवगा शिजून घेतलेले आहेत ते आत्ता घालते या स्टेजलाच. आणि मी ते 2 ते 2.5 शेवगे घेतलेले आहेत. हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त असं प्रेस करायचं नाही, नाही तर मग शेवगे आपले तुटून जातील सर्व. आणि जे पाणी आपण जे शेवग्याचं होतं तेच पाणी ते घातलं. काही जण पाणी ते फेकून देतात, पण ते पाणी फेकून अजिबात द्यायचं नाही. त्या पाण्यामध्येच भरपूर सारं प्रोटीन असतं, ते पाणी अजिबात फेकून देऊ नका, तेच पाणी यूज करा. खूप छान लागते. आणि पाहू शकता किती सुंदर अशी साईडला तर्री आलेली आहे, खायला तर अप्रतिम. नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे आपल्या भाजीला. खूप सुंदर अशी दणदणीत आपली ही उकळी पण आलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. पुन्हा झाकून ठेवूयात. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल